ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या या पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी आम्ही पुसेगाव ग्रामस्थ देवस्थान ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमान या ठिकाणी आम्ही बैलगाडा शर्यत मोठ्या प्रमाणात आयोजित करत असतो. काही वर्षापूर्वी याच बैलगाडा शर्यतीमध्ये वाटेगावचा मोठा लक्ष म्हणून प्रसिद्ध असणारा बैल, त्या बैलाने या यात्रेमध्ये हिंद केसरीचा मान मिळवला होता, गुलाल मिळवला होता. परंतु वृद्धापकाळानं कालच त्या बैलाचे त्यांच्या गावी निधन झालेलं आहे. त्यानिमित्तानं मी सेवा देवस्थान ट्रस्ट आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं अंतकरणापासून ब्रह्मलीन श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या चरणावरती विनम्र अभिवादन करून दीर्घ श्रद्धांजली अर्पण करतो.
मित्रांनो, क्रिकेटमध्ये ज्या पद्धतीनं वर्ल्ड कप असतो त्याच पद्धतीने बैलगाडी क्षेत्रात वर्ल्ड कप कुठल्या मैदानाला आपण असं म्हणूया, अर्थातच पुसेगावचं मैदान. तर आत्ता पुसेगावच्या मैदानाचं भूमिपूजन झालेलं आहे. नक्की मैदान कधी भरते, कशा पद्धतीनं रूपरेषा असणार आहे, हे सगळं विचारूया. पूर्ण आता यात्रा कमिटी आले. मैदान किती तारखेला होते?
मी डॉक्टर सुरेश सर्जेराव जाधव, माजी चेअरमन. या ठिकाणी ब्रह्मलीन सेवागिरी महाराजांचा 78वी यात्रा या वेळेला भरत आहे आणि त्यानिमित्त बैलगाड्या शर्यती 16 डिसेंबरला आहेत आणि त्याचं आज या ठिकाणी फाटीचं पूजन झालेलं आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं बक्षीस कसं राहणार आहे ते सांगा.
परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या 78व्या पुण्यस्मरणानिमित्त होत असलेल्या बैलगाड्या शर्यतीमध्ये पहिलं बक्षीस असणार आहे 2,78,000 रुपये, 78 रुपये. त्यानंतर दुसऱ्या नंबरचं बक्षीस आहे 1,71,078 रुपये. तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे 1,51,078 रुपये. चतुर्थ क्रमांक आहे 1,25,078 रुपये. पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे 1,78,000 रुपये. अशी अनुक्रमे एकूण 10 बक्षीस या ठिकाणी आहेत आणि आज फाटीपूजन झालेलं आहे. खरं तर महाराष्ट्रात सगळ्यात मोठी बैलगाडा शर्यत ही पुसेगावची होती आणि ही हिंदकेसरी मैदानाची फाटीपूजनाची आज या ठिकाणी मुहूर्तमेढ रोवलेली आहे. मी सर्व बैलगाडी मालकांना, चालकांना आवाहन करतो की या सुवर्णसंधीचा आपण फायदा घ्यावा. रामकृष्ण हरी.
किती गाड्यांची नोंद अपेक्षित आहे?
मी बाळासाहेब जाधव, माजी चेअरमन व विद्यमान विश्वस्त सेवागिरी देवस्थान ट्रस्ट पुसेगाव. या वर्षीच्या या हिंद केसरी आखाड्यामध्ये या मैदानावरती साधारणपणे 1201 गाड्यांची नोंद आम्ही घेणार आहे आणि त्याची नोंद 7 तारखेपासून आम्ही चालू करणार. त्याची मुदत आहे 7 तारखेपासून 14 तारखेपर्यंत. पण ज्या दिवशी 1201 गाड्यांची नोंद होईल त्या दिवशी आम्ही ही नोंद बंद करणार.
बरं, सगळ्यात महत्त्वाचं की इथं सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद असतो. आध्यात्मिक महत्त्व काय आहे ह्या मैदानाचं?
या ठिकाणी महाराजांच्या 78 पुण्यस्मरणानिमित्त बरेच वर्षापासून महाराजांच्या या पुण्यस्मरणनिमित्त बैलगाडा शर्यत आपण या ठिकाणी आयोजित करत असतो. देवस्थान आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी भव्य दिव्य अशी बैलगाडा शर्यत असते. या अड्ड्याला आपण हिंद केसरी म्हणून आपण सगळ्या महाराष्ट्रामध्ये नव्हे नव्हे तर भारतामध्ये आपण याला नावलौकिक केलेलं आहे. आणि हा नावलौकिक आम्ही न देता प्रत्यक्षात समाजानं बैलगाड्या शर्यतीला उत्सुकाने दिलेला आहे हा. त्यामुळे समाजानं दिलेलं नाव हे कधीही मोठं असतं आणि त्या नावाला साजेस असं या ठिकाणी आज आम्ही भूमिपूजन करून पाठी आखण्यासाठी शुभारंभ करत आहोत. या ठिकाणी भव्य दिव्य अशा प्रमाणामध्ये 7 तारखेपासून नोंद होणार आहे. त्यानिमित्तानं या ठिकाणी सर्व बैलगाडा प्रेमींनी आपली बैलं व्यवस्थित या ठिकाणी येऊन त्यांना या ठिकाणी व्यवस्थित जागा लावली पाहिजे. येणाऱ्या प्रत्येक भाविकाला या ठिकाणी देवस्थानमार्फत आणि ग्रामस्थांच्या मार्फत सर्व प्रकारच्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. तरी या ठिकाणी सर्व बैलगाडा प्रेमींनी या ठिकाणी 7 तारखेपासून आपली नोंद 1201 या बैलगाडीप्रमाणे आपण करायची आहे. ही 1-2 दिवसामध्ये पूर्ण होणार आहे. तरी सर्व बैलगाडा प्रेमींनी या ठिकाणी आपली लवकरात लवकर नोंद करून, कारण पुन्हा आपण काही बोलून या ठिकाणी उपयोगाचं नाही, कारण एका दिवसामध्ये पूर्ण हा बैलगाडा क्षेत्र आपल्याला फायनल करावे लागत असते. त्यामुळं सर्वांनी या ठिकाणी यावं आणि हा बैलगाडी क्षेत्र आपण सर्वांनी आनंद लुटावा अशी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करून सर्व येणाऱ्या यात्रेप्रेमींना, भाविकांना, बैलगाडी शर्यतींना ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या चरणावरती विनम्र अभिवादन करून ही यात्रा, ही बैलगाडी शर्यत निर्विघ्ने पार पडावी अशी म्हणून प्रार्थना करून सर्वांना शुभेच्छा, शुभाशीर्वाद देतो.
मित्रांनो, जसं मठाधिपती यांनी सांगितलं की एक विशेष महत्त्व आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं नाव नोंदणी होते 7 तारखेपासून आणि वेळोवेळी अपडेट देऊच, काही दिवसानं आखणी होईल तर आपण अपडेट देऊच. आणि सगळ्यात महत्त्वाचं 7 तारखेला नाव नोंदणीबरोबरच पहिल्या ज्या 1201 गाड्या आहेत त्यांनाच या मैदानात पळण्यासाठी संधी भेटेल. त्यामुळे 7 तारखेपासून नाव नोंदणी होईल. वेळोवेळी आम्ही नंबर अपडेट हे सगळं देऊ, पण तुर्तास हे भूमिपूजन झालेलं आहे, तर तयारीला लागा पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानासाठी. धन्यवाद.